हे साले बाहेरून येऊन अंगावर येणार आमच्या.
ठरलेलं आहे. ह्या बालिशपणात मला जायचं नाही. ठीक आहे, त्यांचा तो असेल, त्यांचं ते अपब्रिंगिंग आहे, मला तसंच त्यांचा ग- त्यांचा त्यांचा गैरसमज आहे. त्यांना वाटतं आम्ही आमच्यासोबत काही कोंबड्या वगैरे आणल्यात. त्यांना आम्ही आत्ताच सांगतो की आम्ही कोंबड्या वगैरे आणलेल्या नाहीयेत. हे इमॅच्युरिटी आहे. आम्ही आत येत असताना मला वाटतं कुठच्या तरी आमच्याच की आपल्यामधून एखाद्या कॅमेरामॅनला धक धक्काबुक्की झाली आणि त्याच्यापासून सुरुवात झालं. मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की अशा महाराजांच्या किल्ल्यामध्ये आपण तरी राजकारण करायचं नाही.
राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा कोसळल्यानंतर या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आदित्य ठाकरे आणि राणे यांच्यामध्ये जोरदार राडा झाला. आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते हे बाहेरचे आहेत, ते या किल्ल्यावरती पाहणी करण्यासाठी कशाला आले, असा आक्षेप नारायण राणे यांनी घेतला. त्यानंतर nileshrane आणि NarayanRane adityathackeray आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना किल्ल्यामधून बाहेर काढा अशी जोरदार घोषणाबाजी पोलिसांसमोरच करू लागले. दुसरीकडे आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील नारायण राणे आणि त्यांच्या मुलाच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली. ते म्हणाले, शिवाजी महाराज फक्त तुमच्या एकट्याचे नाही, अख्ख्या महाराष्ट्राचे आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही किल्ल्यावरती कोणालाही जाण्याचा अधिकार आहे. गडावरील हे वातावरण एवढं चिघळलं होते की कार्यकर्ता हाणामारीला झुकले होते, परंतु पोलिसांनी सर्वांना सांभाळून आदित्य ठाकरे आणि त्यांच्या नेत्यांना तिथून बाहेर काढले.